दिलेला एकही शब्द सरकार फिरवणार नाही, कर्जमाफीवरून मुख्यमंत्री फडणवीसांचं महत्त्वाचं विधान. योग्य वेळी कर्जमाफीचाही निर्णय घेऊ, फडणवीसांची माहिती. निवडणूक झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसात सर्व फुटेज नष्ट होणार, केंद्रीय निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. फुटेजचा गैरवापर करून चुकीची माहिती पसरवल्याची आयोगाला शंका, केंद्रीय निवडणूक आयोगाकडून नियमात मोठा बदल. नाना पटोलेंचे निवडणूक आयोगासह महायुतीवर गंभीर आरोप, पंचेचाळीस दिवसात पुरावे नष्ट करण्याचा निर्णय संगनमतानं. पंजाब हरियाणा हायकोर्टाच्या निर्णयानंतर तात्काळ निर्णय, पटोलेंचा आरोप. मुंबई बँकेवरील नियुक्ती राजकीय नजरेतून बघू नका, संचालक तेजस्वी घोसाळकर यांचं निवेदन. पक्षाचे जोडे बाहेर ठेवून काम करणं हाच खरा सहकार धर्म, घोसाळकरांचं विधान. ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र सामनातून शिंदेंवर जोरदार निशाणा. मंत्रिमंडळात लिंबू, मिरच्या, टाचण्या, कवट्यांना महत्व आलंय, ज्यांचं मीठ खाल्लं त्यांनाच गाडण्याची भाषा, सामनातून हल्लाबोल. उद्धव ठाकरेंनी आमदारांची बैठक घेतली. आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बैठकीत चर्चा. महापालिका निवडणुकीत अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना केल्या. मनसेचं आज महापालिका प्रतिसभागृह, शैक्षणिक धोरणं आणि शिक्षणातील हिंदी सक्तीबाबत होणार चर्चा. मनसेचं प्रतिसभागृह सर्व राजकीय पक्षांसाठी खुलं, मनसेची माहिती. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचे मतमोजणीचं ठिकाण बदलण्याचा घाट घातला जातोय. सहकार बचाव पॅनलचे नेते रंजन तावरेंचा आरोप. मतांची फेरबदल करायची असल्यानं अजित पवारांच्या आदेशानं हॉल बदलला जात असल्याची तावरेंची तक्रार. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत राजकारण आणलं जात आहे, शरद पवारांकडून खंत व्यक्त. माळेगावचे सभासद जे योग्य आहे त्याला साथ देतील, शरद पवारांचा विश्वास. आगामी निवडणुका शिवसेना, भाजप आणि rpi सोबत लढणार, मात्र राष्ट्रवादी सोबत युती करणार नाही, शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवेंचा पवित्रा. कर्जतमध्ये झालेल्या शिवसेनेच्या आढावा बैठकीत सर्वानुमते राष्ट्रवादीला बाजूला ठेवण्याचा निर्णय. भंडाऱ्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी इंद्रनील नाईक यांच्यासमोर नरेंद्र भोंडेकरांच्या तक्रारीचा पाढा वाचला. राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना सन्मानाची वागणूक मिळत नसल्याची कार्यकर्त्यांची तक्रार आहे. गाफील राहू नका, रात्र वैऱ्याची आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सांगता सभेत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना सूचना. तर एआयचा वापर करून उत्पादन वाढवून एक वर्षात बदल घडवून दाखवतो, अजित पवारांचं आश्वासन. नव्यानं पॅन क्रमांक मिळवण्यासाठी अर्ज करणार असाल तर आधार क्रमांक असणं गरजेचं. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचा निर्णय, एक जुलैपासून करण्यात येणार अंमलबजावणी. लोकल ट्रेनमधून पडून दररोज दहा लोक मरतात हे चिंताजनक. मुंबई उच्च न्यायालयानं रेल्वेचा समाचार घेतला. लोकल ट्रेनला लवकरात लवकर स्वयंचलित दरवाजे बसवण्याची देखील सूचना. पश्चिम रेल्वे मार्गावर बोरिवली ते भाईंदर स्थानकांदरम्यान आज रात्री साडेतीन तासांचा जम्बो ब्लॉक. अप जलद मार्गांवर रात्री अकरा ते मध्यरात्री दोन वाजेपर्यंत ब्लॉक असेल. या दरम्यान काही लोकल फेऱ्या रद्द.
मध्य रेल्वेवर उद्या mega block. रविवारी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी ते दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत या कालावधीत mega block असेल. माटुंगा, मुलुंड अप आणि डाऊन धीम्या मार्गावर ब्लॉक घेण्यात येईल. मुंबईतील हार्बर रेल्वे मार्गावर देखील उद्या mega block असेल. मानखुर्द ते नेरूळ स्थानकांदरम्यान ब्लॉकचं आयोजन. सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी ते दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांपर्यंत mega block. तुळजाभवानी देवीची जुलै महिन्याची सिंहासन पूजा बुकिंग आजपासून सुरू झाली आहे. एकवीस ते सव्वीस जून दरम्यान ऑनलाईन नोंदणी करता येणार. बुकिंगची अंतिम यादी तीस जूनला जाहीर होईल. धाराशिवमधील टेक्निकल टेक्स्टाईल पार्कला गती. वस्त्रोद्योग निर्मिती प्रकल्पासाठी जागा वाटप प्रक्रिया सुरू. कौडगाव एमआयडीसीत इच्छुक गुंतवणूकदारांचे अर्ज मागवले. रत्नागिरीतल्या मार्लेश्वर मंदिरात भाविकांसाठी ड्रेस कोड लागू. पेहराव हिंदू परंपरेला साजेसा, सुसंस्कृत असावा, मार्लेश्वर देवस्थानाचं भाविकांना आवाहन. आळंदी संस्थानचे प्रमुख निरंजन नाथ यांची पोलिसांसह माध्यमांवर मुजोरी. आळंदी संस्थानच्या सेवेकरांकडून चुकीची वागणूक. पुण्याच्या भवानी पेठेत पालखी दाखल झाल्यानंतरचा हा प्रकार आहे. निरंजन नाथ यांनी माध्यमांवर संताप व्यक्त केला. माऊलींची पालखी भवानी पेठेमधील विठोबा मंदिरात पोहोचली. यावेळी दर्शनासाठी पुणेकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. दर्शनासाठी मंदिर चोवीस तास खुलं राहील. माऊलींची पालखी पुण्यात येताच दर्शनासाठी भाविकांच्या रांगा. यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी देखील माऊलींचं दर्शन घेतलं. नाशिकच्या काझीगडीला संरक्षण भिंत बांधण्यात यावी, काँग्रेसच्या सेवा दलाची मागणी. पावसाळ्यात कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी खबरदारी घेऊन सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामांमध्ये भिंत बांधण्याची मागणी. दोन दिवस कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यातील धबधबे प्रवाहित झालेत. महाडमधील केंबुर्ली, मांडले तर सुधागड तालुक्यातील विठ्ठलवाडी धबधबा पर्यटकांसाठी खुला. पुणे जिल्ह्यात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे चुलांगण धबधबा प्रवाहित झालाय. निसर्ग सौंदर्य अधिकच बहरल्यानं नागरिकांची धबधब्याचा आनंद घेण्यासाठी गर्दी. मुंबईवरील पाणी कपातीचं संकट टळलंय. पाणी पुरवठा होणाऱ्या सातही तलावांमध्ये सप्टेंबरपर्यंत पुरणारा जलसाठा. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहील, त्यामुळे पाणी संकट टळलंय. मेट्रो प्रकल्पाच्या कामांसाठी बावीस ते अठ्ठावीस जून दरम्यान अंधेरी, विलेपार्ले पूर्व परिसरात कमी दाबानं पाणी पुरवठा होईल. पाणी जपून वापरण्याचे पालिकाकडून नागरिकांना आवाहन. नाशिक शहरात आज सकाळी नऊ ते सायंकाळी सहा पर्यंत पाणी पुरवठा बंद राहील. जलशुद्धीकरण केंद्रातील कामांसाठी पालिकेनं हा निर्णय घेतला असून रविवारी पाणी कमी दाबानं येणार असल्याची माहिती आहे. पुण्यातील खडकवासला धरण साखळीत एका दिवसात दीड टीएमसी पाणीसाठा वाढलाय. धरण साखळीतील चारही धरणात नऊ पूर्णांक सदुसष्ट टीएमसी पाणीसाठा. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा धरणांमध्ये तिप्पट पाणीसाठा उपलब्ध. नागपूर जिल्ह्यातील कोंढाळी काटोल रोडवर ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या घटनेत दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय तर दोन जण गंभीर जखमी झालेत.
भिवंडी तालुक्यातील कामवारे नदीत पोहण्यासाठी गेलेल्या दोघा सख्ख्या भावांचा बुडून मृत्यू झालाय. गोरसई येथील ही घटना आहे. एकाचा मृतदेह सापडला असून दुसऱ्याचा मृतदेह शोधण्याचं काम आता सुरू आहे. रणथंबोरची प्रसिद्ध वाघीण ॲरोहेडच्या मेंदूच्या ट्यूमरमुळे मृत्यू झाल्याचं समजतंय. वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून ॲरोहेडला श्रद्धांजली अर्पण करत तिचं दहन करण्यात आलं. बिबट्याच्या हल्ल्यात चार वर्षीय चिमुरडी ठार झाली आहे. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील गोंदे शिवारातील घटना. वन विभागानं तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करावा, गावकऱ्यांची मागणी. बैलगाडीसह बैल पडले विहिरीत, दोन बैलांचा मृत्यू तर शेतकरी थोडक्यात बचावला. वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर तालुक्यातील तास शिवारात ही घटना घडली. विमान अपघातात मृत्यू झालेल्या क्रू मेंबर दीपक पाठक यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. अपघाताच्या नऊ दिवसांनंतर पाठक यांच्यावर बदलापूर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील इरफान शेख यांचा दफनविधी. इरफान खान हे दुर्घटनाग्रस्त विमानातील क्रू मेंबर. दुर्घटनेच्या दहाव्या दिवशी इरफान यांच्यावर अंत्यविधी. अमेरिकेशिवाय इराणचे आण्विक तळ नष्ट करणं इस्रायलला अशक्य, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं वक्तव्य. इराण इस्रायलच्या शस्त्रसंधीला माझं प्राधान्य, पण परिस्थिती पाहून निर्णय घेऊ, ट्रम्प यांचं विधान. मला शांततेचा नोबेल मिळणार नाही, पण लोकांना सारच माहिती आहे, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं वक्तव्य. कांगो आणि रवांडात शस्त्रसंधी घडवल्यानंतर त्यांनी हे वक्तव्य केलं. शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी पाकिस्तानकडून ट्रम्प यांच्या नावाची शिफारस. भारत पाकिस्तान तणावादरम्यान मध्यस्थीसाठी नोबेल देण्याची मागणी. लष्कर प्रमुख मुनीर यांच्याकडून डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी बॅटिंग. परभणी जिल्हा क्रीडा संकुलावर जागतिक योग दिनानिमित्त सामूहिक योग कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद सीईओ यांच्यासह अनेक नागरिकांची उपस्थिती होती. बुलढाणा जिल्ह्यात जिजामाता स्टेडियमवर सामूहिक योग दिन साजरा. यावेळी शहरातील नागरिकांसह हजारो विद्यार्थी सहभागी. आंतरराष्ट्रीय योग दिन धुळ्यात मोठ्या उत्साहात साजरा झाला. शहरातील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर सामूहिक योगांचं आयोजन. यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह विद्यार्थ्यांची योगासनं. रत्नागिरी जिल्ह्यात देखील आंतरराष्ट्रीय योग दिनाचा उत्साह. जिल्ह्यातल्या विविध भागांमध्ये योग शिबिरांचं आयोजन. शहरातील जिल्हा क्रीडा संकुलामध्ये विद्यार्थ्यांची योगासनं. वाशिम शहरातील लाखाळा परिसरात योग शिक्षक संघाच्या वतीनं आज योग दिन साजरा. यावेळी विविध योगासनं करून शरीर स्वास्थ्याबद्दल महत्त्व पटवून देण्यात आलं. नाशिकच्या पोलीस आयुक्त कार्यालयात योग अभ्यासाच्या कार्यक्रमांचं आयोजन. यावेळी वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून योगाभ्यास. योगाचार्य संगू गुरुजी यांच्या माध्यमातून योगाभ्यास शिकवला गेला.